हाय, मी प्रीतम, टेस्टी कट्टामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. तर त्यासाठी मी इथे घेतली आहे पाव किलो चण्याची डाळ. तर आता आपण ती धुवून कुकरला लावून घेणार आहोत. 15-20 मिनिटामध्ये 4 शिट्ट्या करून घेऊया. डाळ आता आपली शिजून झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून परत ती शिजवून घेणार आहोत.
आपल्याला नाही तर मी डायरेक्ट नाही पैसे ते करून टाक,
आता आपण या गुळामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया डाळ. आता आपले मिक्स करून झाले. आता आपण ते गॅस फ्लेमवरती त्याला पूर्ण शिजवून घेऊया.
ठेवूया.
डाळीला गुळामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे पूर्ण थोडीशी ओलसर आहे, तर आता आपण तिला पूर्ण एकदम सुकी करून घेऊयात. तर आता तुम्ही ते बघू शकता, हे पुरण असं घट्ट झालंय. एवढं असं घट्ट करून घ्यायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकूया. अशी मिक्स करून घेऊयात वेलची पूड. तर बघा, आपलं इथे पुरण थंड झालंय. तर आता आपण त्याला बारीक करून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतले कढई.
कढई घेतली इथे एक, त्यावरती पुरणाची चाळण ठेवली आणि आता आपण ह्याच्यामध्ये बारीक करूया. तर आपण हे पुरण ह्याच्यामध्ये घेऊया. तर आता आपण ते वाटीने बारीक करून घेणार आहोत. हे बघा, हे असं त्यावरती वाटी अशी फिरवायची, मध्ये एकदम बारीक असं खाली पडतं. आता तुम्ही बघू शकता किती खाली बारीक असं पडले खालती. हे बघा. आता आपण आता हे सगळं पुरण बारीक करून घेऊया. आता आपलं पुरण हे रेडी झालंय, तुम्ही बघू शकता. तर आता आपण पीठ मळून घेऊयात. आता आपण इथे घेतले पाव किलो मैदा, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि चिमूटभर हळद आणि 1 चमचा तेल घेतले, तो गरम करून घेतले ते. आता आपण ते मळून घेऊया. तर आता आपण हे तेल पूर्ण पिठामध्ये त्याला मळून घेऊया तेलामध्ये. आता आपण त्यात थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया पीठ ते. तर आपण त्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम असं मळून घेऊयात.
आता आपले पीठ मळून झालंय. आता आपण त्याला एक तासभर ठेवून देऊया. आता आपल्या इथे एक तास झालेलं आहे. आपण एक तास अशासाठी ठेवलं कारण की पोळी पण छान येते आणि आपलं पीठ पण थोडंसं फुगलंय. तुम्ही असं एक तास नाही ठेवलं तरी पण चालेल, डायरेक्ट मळून झाल्यानंतर पोळी करायला घेतली तरी पण चालेल, पण एक तास ठेवा कारण की त्याच्याने पोळी खूप छान होते. चला आता आपण पोळी करायला घेऊया. आपण थोडंसं इथे गोळा घेतो. आणि आपण इथे तांदळाचं पीठ घेतलंय. आपण तांदळाचं पीठ घ्यायचं, गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ घ्यायचं नाही, कारण त्याने ते पीठ पोळीला चिपकतं, म्हणून तांदळाचं पीठ घ्यायचं कारण ते चिपकत नाही. पोळी पण अशी छान अशी वळते. तुम्ही बघू शकता इथे पोळीला चिपकलं नाहीये पीठ. आता आपण त्यामध्ये आता आपण इथे अशी वाटी करून घेतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पुरण टाकूया. आता आपण ते बंद करून घेऊया असं आतमध्ये. बघा, तांदळाचं पीठ लावल्यामुळे ते अशी खाली चिपकत नाही पोळपाटाला, अशी छान अशी वळते. आता आपण तिला शेकून घेऊया. दोन्ही साईडून छान असे तिला शेकून घेऊयात आपण.
ओळख नाही.
हे बघा, तुम्ही बघू शकता पोळी अशी छान फुगली आहे. आता आपण त्याच्यावरती घी लावूया. घी लावून त्याला शेकून घेऊ.
तर अशा प्रकारे आपण आता बाकीच्या पण पोळ्या तयार करून घेऊया. आता आपल्या इथे पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत, हे बघू शकता. तुम्ही दुधासोबत किंवा गुळवणीसोबत सुद्धा खाऊ शकता. नक्की घरी ट्राय करा आणि तो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमचे कमेंट सुद्धा द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you.